हो, नाही नाही, सरकार करेलच काहीतरी. आणि का तमाशा कलाकारच कशाला, इवन सिनेमातले कलाकार जे आहेत, आता मेघराजींना माहिती आहे, ते सुद्धा कधी काही काही वेळेला हालाखीचं जीवन जगतात. त्यांनी खूप अ, योगदान दिलेलं असतं, पण साठीनंतर सत्तरीनंतर कोणाकोणाकडे काम नसतं. आता कसं आहे, आमचं देवाच्या कृपेने दोन दिवस अ, आ- आम्हाला जर काम नाही मिळालं तर देवाच्या कृपेने तेवढा फरक पडत नाही, पण त्यांना त्यांचं खरंच हातावरचं पोट आहे आणि त्यांना खरंच काम मिळालं पाहिजे.
अण्णा, आम्ही येणार.
पण आता सत्तरीनंतर काय ते काम करणार, त्यामुळे त्यांना सरकारने बघितलंच पाहिजे. सरकारची मेहेर नजर त्यांच्यावर असलीच पाहिजे आणि मला वाटतं ती मेहेर नजर सरकार ठेवेल आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणं असे कलाकार हे तुमच्यासारख्या मंडळींनी केलं पाहिजे.
या निमित्ताने तुम्ही सरकारला काय आव्हान कराल?
हेच सांगणार. आत्ता जे तुम्ही तुम्ही मला प्रश्न विचारला, ते जेव्हा मंत्र्यांकडे जेव्हा मी जाते अ, किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे, तेव्हा त्यांना मी एकच सांगते की माझ्यासाठी मला काहीही नको आहे. जर मी तुमच्याकडे आले, यदा कदाचित तुमची जर अपॉइंटमेंट घेतली, ती फक्त कलाकारांसाठी असेल.